गावात एक नातेवाईकाच्या मुलाचे लग्न होते आणि त्या निमित्ताने मला माझ्या वडिलांनी गावी जाण्यास सांगितले. माझे वय चोवीस असून मी अविवाहित आहे. आठ तासांच्या प्रवासानंतर मी गावी पोहोचलो. लग्न दुसऱ्या दिवशी होते, त्यामुळे मी आलो आणि आराम केला. गावी क्वचितच येत असल्यामुळे मला ओळखणारे फारसे कोणी नव्हते. नोव्हेंबरचा महिना असल्यामुळे गावात खूप थंडी होती आणि सगळीकडे हिरवळ पसरली होती. वातावरण खूपच छान आणि मनमोहक झाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लग्नाला जाण्याची तयारी करू लागलो. मी घराबाहेर फिरत असताना मागून एक मुलगी मला हाक मारली. मी वळून पाहिले तर ती दिया होती. दिया माझ्या पंधरावीच्या वर्गात होती. आम्ही दोघेही खूप उत्साही झालो. दियाने कळवले की तीही त्या लग्नात जाण्यासाठी आली आहे. आमची गप्पा रंगल्या आणि आम्ही एकत्रच लग्नाला जायचे ठरवले. दिया म्हणाली, बस येणार आहे, आपण त्यात जाऊया. मीही होकार दिला आणि तयारीस लागलो. संध्याकाळ होताच मी नवीन कपडे घालून बाहेर आलो. दिया काही वेळाने आली आणि आम्ही दोघे बसची वाट पाहत उभे होतो. गावातील लोकांची गर्दी जमली होती. थोड्या वेळाने बस आली, पण ती पूर्ण भरली. आम्हाला दुसऱ्या बसची वाट पाहावी लागली. दुसरी बस आली आणि आम्ही आत जाऊन बसलो. बसमध्ये गर्दी होती. आम्ही मागे उभे राहिलो. दिया माझ्या पुढे उभी होती. बस चालू झाली आणि तेव्हा आम्ही दोघेही एकमेकांच्या खूप जवळ आलो. बसच्या धक्क्यांमुळे आम्ही एकमेकांना भिडत होतो. एक वेगळे वातावरण निर्माण झाले होते, जिथे आम्ही दोघेही एकमेकांच्या स्पर्शाने जणू हरवून गेलो होतो. दिया आणि मी त्या प्रवासात एकमेकांना समजून घेत होतो. आमच्यात एक नवीन विश्वास निर्माण झाला होता. काही वेळाने बस गावात पोहोचली. आम्ही दोघे खाली उतरलो. दियाच्या डोळ्यात एक वेगळा आनंद होता. तिचा चेहरा उठून दिसत होता. जे काही घडले त्याने आम्ही दोघेही खूप आनंदी होतो. गावात पोहोचल्यावर दियाने हलकासा माझा हात पकडला आणि म्हणाली, आता पुढे काय? मी तिला म्हटले, जे होईल ते आपण एकत्र करायचे. ती हसली आणि त्या हसण्यात एक प्रकारचा विश्वास होता. गावात पोहोचल्यानंतर दिया आणि मी लग्नाच्या समारंभात सहभागी झालो. लग्नाचा मंडप रंगीबेरंगी फुलांनी सजवलेला होता आणि सगळीकडे गोड गाणी वाजत होती. आम्ही दोघेही लग्नाच्या सोहळ्यात हरवून गेलो होतो. दियाच्या डोळ्यातील चमक आणि तिच्या हास्यातील आनंद पाहून माझे मन जिंकले गेले.
लग्नाच्या जेवणानंतर आम्ही गावाच्या जातीवंत रस्त्यांवरून फिरायला निघालो. तिथल्या शुद्ध हवेने मन प्रसन्न झाले. आम्ही एका जुन्या वाड्याजवळ आलो, जिथे एकांत होता. दियाने मला त्या वाड्याच्या अंगणात नेले. तिथे आम्ही एका झाडाखाली बसून गप्पा मारत राहिलो. दियाने अचानक विचारले, तू मुंबईला परत गेल्यावर मी तुला मिस करणार आहे. आपण पुन्हा कधी भेटणार? तिच्या आवाजात एक कोमलता होती. मी तिच्या डोळ्यात पाहिले आणि म्हटले, आपण नक्की भेटू. आपण एकमेकांशी संपर्कात राहू आणि एकमेकांच्या आयुष्यात उपस्थित राहू. त्या क्षणी माझ्या मनात एक विचार आला की आपण जिथे असाल तिथेच एकमेकांच्या जीवनाचा भाग बनून राहायला हवे. दियाच्या डोळ्यात एक नवा आत्मविश्वास होता. आम्ही एकमेकांच्या हातात हात घेतला आणि त्या संध्याकाळी एक नवीन नातं उभं केलं. गावातला वेळ संपला, पण दिया आणि माझ्या मनात एक नवीन जगण्याची उमेद जागी झाली. आम्ही एकमेकांना निरोप देताना वचन दिलं की वेळ कितीही बदलला तरी आमचे नाते कायम टवटवीत राहील. त्या प्रवासानंतर मी मुंबईला परतलो, पण दियाच्या आठवणी माझ्या मनात एक गोड गाणं बनून राहिल्या. आम्ही दोघांनीही आमच्या स्वप्नांचा पाठलाग करण्याचा निर्णय घेतला आणि एकमेकांच्या जीवनात सतत नवीन रंग भरत राहण्याचे वचन दिले. आता आमच्या गोष्टीचा एक सुंदर अध्याय सुरू झाला होता, ज्यात प्रेम, विश्वास आणि मैत्रीचा एक सुंदर संगम होता. मुंबईला परतल्यानंतर माझ्या दैनंदिन जीवनात दियाची आठवण सतत मनात रेंगाळत होती. कामाच्या धकाधकीत, मित्रांसोबतच्या गप्पांत आणि एकांताच्या क्षणात दियाची हसरी प्रतिमा माझ्या मनात जिवंत होती. आम्ही दोघेही एकमेकांशी फोनवर नियमित संपर्कात राहायला लागलो होतो. तासनतास गप्पा मारणे, एकमेकांच्या दिवसाची कहाणी ऐकणे आणि हळूहळू एकमेकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनणे हे आमच्या नात्याचे नवे परिमाण बनले होते. एके दिवशी दियाचा फोन आला. तिच्या आवाजात एक वेगळा उत्साह होता. तू काय म्हणशील तर मी मुंबईला येऊन तुला भेटायला येऊ का? तिच्या या प्रश्नाने माझ्या चेहऱ्यावर एक मोठं हसू फुललं. नक्कीच, मी तुझी वाट पाहतो आहे, मी उत्तरलो. काही दिवसांनी दिया मुंबईत आली. आम्ही दोघांनी शहरातील विविध स्थळांना भेट दिली.
Gateway of India, Marine Drive आणि जुहू बीचवर फिरत आम्ही एकमेकांच्या सहवासाचा आनंद लुटत होतो. त्या दिवशी आम्ही मरीन ड्राईव्हच्या किनारी बसलो होतो, समोरच्या समुद्राच्या लाटांमध्ये हरवलेले. दियाने माझा हात पकडला आणि म्हणाली, तुझ्यासोबत घालवलेला हा प्रत्येक क्षण मला खूप महत्त्वाचा वाटतो. त्या क्षणी माझ्या मनात एक निर्णय पक्का झाला. मी तिला सांगितले, दिया, आपण या नात्याला पुढच्या टप्प्यावर नेऊया. चल, एकत्र एक नवीन जीवन सुरू करूया. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. तिने हसून मला मिठी मारली आणि म्हणाली, हो, मी तयार आहे. त्या दिवसानंतर आम्ही दोघांनी आपल्या कुटुंबियांशी बोलून लग्नाची योजना ठरवली. आमच्या प्रेमाची गोष्ट आता विवाहाच्या बंधनात बांधली जाणार होती. दोन्ही कुटुंबियांनी आनंदाने अनुमोदन दिले आणि आमच्या स्वप्नांचा मार्ग साकारला. आमच्या लग्नाचा दिवस आला आणि त्या दिवशी दिया आणि मी एकमेकांच्या जीवनाचे साथीदार झालो. आमच्या प्रेमाची कहाणी आता एका नवीन पर्वात प्रवेश करत होती, जिथे आम्ही दोघांनी एकत्र आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू केला. आमच्या नात्याचा हा नवीन अध्याय प्रेम, विश्वास आणि आनंदाने भरलेला होता, जिथे आम्ही एकमेकांच्या सहवासात आपली स्वप्ने साकारत होतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.